म्हणजे झालं तुझं जेवण? मेजवानी रंगतदार रेसिपीज. हा, नमस्कार मंडळी, राम राम. तुम्हाला तर माहितीच आहे, मुंबई म्हणजे कोकण किनारपट्टी. इकडे मासे एवढे स्वस्त मिळतात ना, तर आज सुद्धा आमच्याकडे आहेत ना बोंबील आणि रावस घेतलेली आहे. तर मी आता तुम्हाला बोंबील आणि रावस कसे साफ करायचे हे दाखवते. हे बघा, इकडे हे असे आहेत ना लाल तोंडाचे बोंबील आहेत की जे खरंच फ्रेश आणि एकदम ताजे असतात. खरं तर आज मला बारके बारके बोंबील मिळालेले आहेत. तर मी पहिला बघा ह्याचा अशा प्रकारे तोंड काढून घेते आणि मी मोस्ट ऑफ करून म्हणजे वेळीचा वापर न करताना सुरुवातीला मी असं हे बघा ह्याच्या पोटाच्या आतमध्ये सुद्धा हे बघा छोटासा मासा निघाला,
मांदेली निघाली.
मांदेली निघाली, त्याने ती खाल्लेली आहे. आणि हे आपण बाकीचं पण असं जे पोटाकडची जी सगळी घाण असते ना ती अशी काढून घ्यायची. विळीने साफ करण्यासाठी हे बघा हे बाजूचे जे पर असतात ना ते पण काढायचे. हे इथे राहिलेल्या या ज्या त्याच्या मिशा वगैरे असतात ते सुद्धा काढून घ्यायचं. शेपटीकडचा भाग सुद्धा आपण हा काढून घेऊया. इथे हा एक्स्ट्रा भाग सुद्धा काढून घ्यायचा. अशा प्रकारे ना हे बोंबील पूर्ण इथपर्यंत साफ करून घ्यायचे. हा बघा, डायरेक्ट तोंडाकडचा भाग असा वेळीने चिरायचा आणि पोटाकडची सगळी घाण ही ना अशी बोटाने काढून घ्यायची, कारण आतमध्ये लहान लहान पिल्ली घाण किंवा हे सगळं काढून टाकायचं बाहेर. आवाज नॉईज खूप येतोय, कळतंय मला, आपण काय करू शूट करताना आपण बाकीच्यांना तर गप्प बसवू शकत नाही, त्याच्यामुळे मी घरातलंच तेवढे आवाज थोडे हे करून ठेवते, पण बाकीचे आवाज भरपूर येतात, त्याच्यामुळे सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे हे मिशी वगैरे सगळं काढून घ्यायचं. हे एक्स्ट्राचे जे हे केस आहेत ते पण काढून घ्यायचे. जर जास्त मोठे बोंबील असतील किंवा चांगले भरलेले बोंबील असेल तर त्याचे तुम्ही 2 तुकडे करू शकता, पण मी तसं न करता हे अशाच प्रकारे ह्याला पूर्ण ओपन करून हे बघा हे पूर्ण साफ झालेलं आहे. अजून आपल्याला ह्याला नंतर ज्वारीचं पीठ टाकून चांगलं धुवून घ्यायचे, पण मी अशाच प्रकारे बाकीचे पण बोंबील पटापट साफ करून घेते. बोंबील आपले चांगले साफ झालेले आहेत. आता आपण ह्याला ना ज्वारीचं पीठ टाकायचं, चांगलं घोळून घ्यायचं ज्वारीचं पीठ. ज्वारीच्या पिठाने पहिला कोरडं घ्यायला ना थोडं घोळून घ्यायचं आणि नंतर आपण 3 पाण्याने ह्याला चांगलं स्वच्छ धुवून घेऊया. तिथपर्यंत आपण इथे करूया रावस साफ. तर हे बघा रावस पण एकदम फ्रेश आहेत, एकदम मस्त आहे. ह्याला खूप खवलं असतात, तर खवलं काढण्यासाठी ना सगळ्यात पहिला हे बघा इथे खवलं पहिला काढून घ्यायचे. विळीने तुम्ही खवलं काढायची एक मशीन पण येते, त्याने पण काढू शकता. हे बघा इथे खवलं निघतंय, दिसतात का तुम्हाला? उडताय पण ऍक्च्युली ती
चाकूने पण येतात व्यवस्थित.
हा, चाकूने पण येतात, पण मला वेळीची सवय आहे त्याच्यामुळे मी वेळीने काढते. तर अशा प्रकारे आपण हे काढून घेऊया. खवलंय बघा, ही मस्त खवलं अशी निघालेली आहे. आता काय करायचं, हा तोंडाचा जो भाग असतो ना हा असं ओपन करायचा, इथे हात टाकून हा बघा हा सगळा भाग काढून टाकायचा. हा पोटाकडचा, सगळी जी घाण असते ना ही काळी अजिबात ठेवायची नाही, सगळं काढून टाकायचं.
हे काढून टाकायचं. हे एक्स्ट्राचं इकडे जी ही खवलं असतात, कल्ले असतात, त्याला कल्ले म्हणतात, हे पण काढून टाकायचे, कारण हे खूप आहेत ना मग करकरीत लागतात. हे पण काढून टाकायचे इथले एक्स्ट्राचे कल्ले. हे बघा मनी म्याव आलेली आहे बघा, तुमच्याकडे व्हिडिओ पोहोचायच्या पहिला मनी म्यावची एंट्री झालेली आहे. मी शेपटी पण थोडी कापते, ऍक्च्युली शेपटी थोडीशी ठेवतात कडक करण्यासाठी, फ्राय करण्यासाठी. मी ते शेपटी पण थोडी अशी कापते. तर हे बघा इथे आपला हा रावस पण साफ झालेला आहे. अशाच प्रकारे ना दुसऱ्यांदा पण मी तुम्हाला करून दाखवते. पण ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, डोकं काढणार आहे, कारण काही काही जण काय करतात डोकं खात नाही, डोकं खात नाही त्यांना नाही आवडत त्या डोक्याचा भाग.
मी खाते डोकं.
हा बरोबर आहे, आपल्याकडे नवरा असले की आपण मच्छीचं कशाला डोकं खायचं, नवऱ्याचंच आपण डोकं खाऊ शकतो. म्हणून मग हे बघा काही काही जण काय करतात, आम्ही पण असं करतो, हा डोक्याचा भाग काढून टाकतो. ऍक्च्युली आमच्या घरी पण नाही खात त्यातलं डोकं, तर मग मी वेळीने एकदम मस्त ह्याला चिरून घेते. हे बघा, हो हो साफ करू शकतो.
म्हणजे आपण दोन्ही प्रकारे मच्छी अशी साफ करू शकतो.
आता हा जो भाग आहे ना हा काढून टाकायचा. हे बघा मगाशी पण मी तुम्हाला दाखवलं होतं, हे सगळं हे पित्त असतं, हे काढून टाकायचं, ही सगळी घाण काढून टाकायची, म्हणजे एकदम मच्छी क्लीन होते. बघा हे आतलं हे पण काढायचं. म्हणजे फिरायला लागली आजूबाजूला, तिची मेजवानी आज तिला मिळते खायला. मगाशी आपण केलं त्याचप्रमाणे हे असे आपण एक कल्ले वगैरे ह्याचे काढून टाकूया. ह्याचे पण खवलं पण आपण आधीच काढलेली आहेत. तर अशा प्रकारे मी बाकीची सुद्धा सगळे रावस साफ करून घेते. आता मी ह्याच्यामध्ये टाकते ज्वारीचं पीठ,
जर ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा बाजरीचं पीठ वापरू शकता.
दोन्ही ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ पण टाकू शकता. हे बघा असं पूर्ण नाही ह्याला घोळून घ्यायचं. एक कळशी मी बाजूलाच ठेवलेली आहे आता चांगलं धुवायला. हे बघा हे अशा प्रकारे ह्याला पण असं ना चांगलं स्वच्छ हे करायसाठी धुवून घ्यायचं, म्हणजे पूर्ण कुबट वास निघून जातो, एकदम स्वच्छ पांढरे पांढरे होऊन जातात मच्छी आपली, एकदम मस्त पांढरे पांढरे होते, चिकना चिकना.
ते खूप त्याचा तो खूपच वास निघून जातो. चिकना चिकना.
मांजरीचा म्याव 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 चालू झालेलं आहे. त्याच्यात आमच्या नणंदबाई पण मध्ये मध्ये आवाज काढतायत.
आता मच्छी मटण म्हणल्यावर तुम्हाला माहितीये तुमच्या नणंदबाईला किती आवडते ते.
अरे मग काय,
मग म्याव म्याव
म्याव म्याव स्टार्ट होतंय माझ्या नणंदबाईचं पण. तर आता मी हे धुवून घेण्यासाठी आहे बघा त्याच्यात पाणी टाकते.
म्हणजे कुठे आली?
आहे बाजूला तुझ्या पाठीमागे.
<laughs> यायची मच्छीच्या जवळच नाही तर तिला पण यायचं असेल व्हिडिओ.
नाही नाही,
हे बघा अशा प्रकारे ना, हे बघा या आतलं पण सगळ्यांना पिवळं वगैरे हे काढून घ्यायचं. हे सफेद जे असतं ना हे पण सगळं काढून घ्यायचं म्हणजे मच्छी. आणि इथे पण चांगलं साफ करून घ्यायचं. बघा जे काय डाग लागले असेल हे एक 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 करून असं आहे ना बाजूला ठेवायची. पहिला कमीच पाण्यामध्ये धुवायची जेणेकरून ती एकदम स्वच्छ निघेल. नंतर अशाच प्रकारे मी ना ह्याला 3 पाण्यातनं धुवून घेणार आहे. आता तुम्हाला मी बोंबील पण टाकून घेते. बोंबील पण आपल्याला हे असं हे पूर्ण हे करून असे स्वच्छ काढून घ्यायचे. त्याचे धागे दोरे वगैरे सगळं काढून घ्यायचं आपण. आता हे मी स्वच्छ धुवून घेते आणि 3 पाण्यातनं काढते. तर हे बघा इकडे माझं मच्छी धुणं चालू आहे, तिथपर्यंत तिकडे तिचं काम चालू झालं बघा. म्हणजे तुला माझ्या व्हिडिओमध्ये काही बोलायचंय का? म्याव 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 किंवा काय सांगायचंय का? सबस्क्राईब करायला सांग सगळ्यांना.
बिझी आहे ती.
बिझी आहे ती, खाण्यामध्ये बिझी झाली आता. तर अशाच प्रकारे मी मच्छी आता ही 3 पाण्याने धुवून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा आपल्या 3 पाण्याने मच्छी धुवून झालेली आहे. तर किती एकदम स्वच्छ आणि मस्त दिसते. इथे पण ही पण बघा कशी चमचम चमचम चमकते चांदणी. इथे मी घेतलेले आहे हळद मीठ घेतलेलं आहे. आता मांजरी सोबत तर माझे पुतणे आणि मुलगा सुद्धा आवाज काढायला लागला. त्यांना मजा वाटते की ती खाते करून. त्यांना असं वाटते की मी बघितलंच नाही की ती खाते म्हणून. म्हणजे झालं का तुझं जेवण? हे म्हणजे झालं तुझं जेवण? मेजवानी रंगतदार रेसिपीज. हा तर आता हे बघा बोंबलाला मीठ लावण्यासाठी ना मी त्याच्यावरती हळद टाकते. तुम्ही प्रत्येक एक एक सिंगल सिंगल घेऊन सुद्धा करू शकता. आणि चवीनुसार मी मीठ टाकते. मीठ थोडं कमी जास्त असं पडेल म्हणून मी बरोबर हे करते. ह्याच्यामध्ये तुम्ही अद्रक लसूण पेस्ट आणि आमच्याकडे कोकणात आहे ना ह्याच्यामध्ये कोकम सार टाकतात, म्हणजे कोकमाचं कोळ टाकतात, पण मी इथे नाही टाकत आहे कारण इकडे सगळ्यांनाच आवडतं असं नाही. तुम्ही अद्रक लसूण पेस्ट पण टाकून ठेवता. आता ऍक्च्युली बनवायच्या नंतर म्हणून मी ह्याला जवळजवळ तासभर तरी मॅरिनेट करून ठेवावं लागणार आहे, म्हणून मी ह्याला आता हळद मीठ लावून ठेवते. रावसच्या पोटामध्ये बघा हळद मीठ अशा प्रकारे मिक्स करायचं इथे तोंडापासून, मग त्याला चव लागते. इकडे पण बाहेरच्या साईडला पण थोडंसं लावायचं. हे अशा प्रकारे मी बाकीचे ह्याला पण लावून घेते. पोटामध्ये लावल्याने काही काही जणांना इथे थोडासा काप सुद्धा करतात, त्या कापमुळे आतल्या साईडला थोडंसं मीठ वगैरे लागलं जातं म्हणून. तर ही अशा प्रकारे बघा माझी ही मच्छी पूर्णपणे साफ करून आणि हळद मीठ लावून झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हिला स्टोअर करू शकता. काय काय जण ही म्हणजे आता त्यांच्यासाठी जास्त असेल तर हळद मीठ लावून ना तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता. जवळजवळ आठवडाभर ही चांगली राहते, एकदम फ्रेश राहते. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय मला कमेंट करून सांगा.